नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने सोलापूर महानगरपालिका उपायुक्त लोकरे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये सोलापूर महानगरपालिकामधील विविध संवर्गातील 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम सामावून घेण्याकरिता माननीय नगर विकास खाते शासन यांच्याकडून दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी फेरदुरुस्तीसाठी सोलापूर महानगरपालिका प्रशासनास 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांचा पदनिहाय स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचे पत्र प्राप्त झाले असून सदरच्या अनुषंगाने या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांचा सेवेत कायम करण्यासंदर्भातला दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे लवकरात लवकर सादर करावे असे निवेदन पत्रात म्हटले आहे. यावेळी कर्तव्यदक्ष उपायुक्त आशिष लोकरे साहेब यांनी या कर्मचाऱ्यांचा फेरदुरुस्ती प्रस्ताव लवकरात लवकर नगर विकास खाते मंत्रालय शासनाकडे सादर केला जाईल असे आश्वासन ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना दिले. याच अनुषंगाने महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन पदाधिकारी यांनी सोलापूर महानगरपालिकामधील 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबत आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन केले होते व राज्याचे प्रधान सचिव गोविंदराव साहेब यांची ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी समक्ष भेट घेऊन निवेदन सादर करून चर्चा केली असता प्रधान सचिव यांनी लवकरात लवकर सोलापूर महानगरपालिका प्रशासनास फेरदुरुस्ती प्रस्ताव पाठविला जाईल असे आश्वासन दिले होते.
राज्याचे प्रधान सचिव माननीय गोविंदराव साहेब यांची महामानव डॉक्टर आंबेडकर पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली होती. त्या अनुषंगाने राज्याचे प्रधान सचिव यांनी दुरुस्तीचं पत्र सोलापूर महानगरपालिकेला पाठवलं जाईल असं त्यावेळेस आम्हाला चर्चा दरम्यान सांगितलं होतं. ते पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष उपायुक्त लोकरे साहेब यांना भेटलो असता लोकरे साहेब यांनी आम्ही आत्ताला सांगितलंय की या पत्रावर लवकरच कारवाई केली जाईल. या पत्रातील काही त्रुट्या 80% पूर्ण झालेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेनचे पदाधिकारी गेल्या महिन्यापासून या त्रुटी करण्यासंदर्भात मी असेल, बाळासाहेब असेल, रामचंद्र शिवे असेल, अरुण मेत्रे साहेब असतील, आम्ही अनेक कर्मचाऱ्यांनी, सतीश कांबळे असतील, या कर्मचाऱ्यांनी आम्ही एक महिन्यापासून सामान्य प्रशासन विभागाकडे पाठपुरावा करत होतो. त्या अनुषंगाने हे 80% काम झालेलं आहे, 20% काम राहिलेलं आहे. लोकरे साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे.